तर उठल्या उठल्या आपली अशी मस्त अशी देवपूजा पण झालेली आहे. पहिलं उठलं की देवपूजा केल्याशिवाय आपण प्रसन्न पण वाटत नाही. तर रोजच्याप्रमाणे अशी देवपूजा करून घेतली आणि आपणाला आता बनवायच्यात मस्त असे धपाटे. तर म्हटलं चला आता यानंतर आपण धपाटे बनवून घेऊ. त्यासाठी डाळ मी सकाळी उठल्या उठल्या पाण्यात टाकली होती, तर डाळ अशी भिजलेली आहे. कांदा वगैरे चिरून वगैरे सगळं घेतलं आहे, ठेचा वगैरे बनवून, लसूण सोलून, आणि ही 4 प्रकारचे पिठं घेतलेले आहेत मी. तर म्हटलं चला धपाटे संग मस्त अशी देशी भेंडी पण बनवू. तर अशी भेंडी पण बनवल्या बघू शकताय. आणि कपडे वगैरे पूर्ण घरातले धुतलेले आहेत आणि आज भांडी पण धुवून सगळे मांडून धुतले आहेत केलेत. तर म्हटलं मग आज टेस्टी पदार्थ एक बनवावं, कारण यानंतर 8-9 दिवस आपला उपवासच असतो. तर मी आज वेगळ्या पद्धतीने असे धपाटे बनवलेत बरं का. त्यात हरभऱ्याची डाळ भिजवून घातलेले, कांदा आणि भरपूर अशी कोथिंबीर, ठेचा, लसूण, जिरं सगळं पदार्थ असं घालून मस्त अशी धपाटे बनवणार आहे. तुम्ही पण अशी बनवू शकता. एकदा असं मी जशी बनवली ना तशी बनवून बघा, मस्त लागते एकदम, चव तर अशी छान लागते ना, तर असं वाटतं नंतर पण आपण बनवून खाऊ. तर इथं मिस्टरांनी आज भजी अशी विकत आणलेत मस्तपैकी, पण माझाही उपवास त्यामुळे मी काही खाल्लेले नाहीत. तर असं सगळं टाकून आहे ना मिक्स करून घ्यायचं, पूर्ण नमक वगैरे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण जास्त पाणी पण आपल्याला काही लागत नाही, कारण आपण त्यात थोडा कांदा चिरून घातलेला आहे, कांद्याचं पाणी असतं, थोडंसं पाणी घालायचं आणि बनवून घ्यायचं आहे छानपैकी. तर अशी मस्त अशी हिरवीगार धपाटे दिसते बघू शकता, आणि एकदम चिकट पीठ आहे बरं का, धपाटे बिलकुल चिरत वगैरे नाहीत. तर असे सगळ्यांनी मस्त असे धपाटे खाल्लेत आणि म्हणले छान पण झालेत, पण मिस्टर म्हणले नाही चांगली झाली, नमक जास्त झालं. आणि कसं आहे माहिती आहे का, धपाटे बनवताना अशी रोटकं बनवायचं नाही, ते एकदम पातळ अशी धपाटे बनवली ना खायला छान लागते. जर जाड जर धपाटे आपण बनवायला गेलो ना तर ते असं चिखलासारखे लागतात, छान लागत नाही. त्यामुळे एकदम असे पातळ बनवून घ्यायचे. बघू शकता मी असे एकदम मस्त बनवून घेतलेत पातळ छानपैकी. जरा त्यावरनं लाटणं फिरवायचं म्हणजे धपाटे आपली भरपूर अशी मोठी होऊन जातात आणि पटपट बनवून बनतात पण. तर इथं अमृता भाजून घ्यायला मी बनवायला लागले, त्यामुळे लवकर पटपट झाले. कशी वाटते नक्की सांगा धपाट्याची रेसिपी, आणि तुम्ही नक्कीच एकदा अशी बनवून पण बघा. आणि हो, त्यात थोडं काय करायचं, तीळ पण टाकायचं छानपैकी. तीळ टाकलं ना आपली धपाटे एकदम छान लागते. जरा धन्या पावडर पण थोडी टाकायची.
तर अशा प्रकारे बनवून घेतलेत. आणि आपणाला हे कसं आहे माहिती आहे, मी दुपारी बनवले धपाटे. तर आता हे बनवून घेऊन मला आता गावात जायचं आहे आणि आपणाला नवरत्नासाठी जे लागणारे वस्तू आहेत ते पण जाऊन घेऊन यायचं आहेत. त्यामुळे आता मी पटपट बनवून घेणार आहे आणि जाऊन सगळ्या वस्तू जे लागणार आहेत ते घेऊन येणार आहे. घेऊन आल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार काय काय आणलं आहे, काय काय नाही ते. कारण भरपूर काय काय लागतं, छोटे मोठे गोष्टी आपल्याला पूर्ण आणावं लागतात. तर आता आवरून जेवण वगैरे बनवून खाऊन नंतर घेऊन यायचं आहे आपणाला. कारण घरातल्या या सगळ्या वस्तू मलाच आणाव्या लागतात, बाकी कोण आणत नाही. कारण अशा गोष्टी बायकांनाच माहिती असते काय आणायचं काय नाही. त्यामुळे ते आता मलाच घेऊन जाऊन घेऊन यायचं आहे. <clears throat> तर मी इथं धपाटे बनवते आणि बारका मुलगा लागला आहे धपाटे खायला, चालू केलं आहे त्यानं खायला. आमच्यात कसं बनवायला लागले की बनवत असताना सर्वजण खात असतात, गरम गरम खायला पण छान लागतं. आणि कायम लावताना तेल कसं जरा थोडं कमीच लावायचं, नाहीतर मग पोटामध्ये आपल्या गॅस पकडण्याची शक्यता असते. आणि जास्त तेल लावलं ना चिखलासारखे पण होतात. थोडंसं तेल लावलं ना कुरकुरे छान होते धपाटे. आणि असे भाजतात पण बरं का, पटपट भाजतात. एकदा तवा गरम झाला ना पटपट भाजून निघते. आणि त्यात हरभरे डाळ टाकल्यामुळं पण छान वाटतं. आणि आता आपलं उद्यापासून नवरत्न चालू होणार आहे 9 दिवसाचं. तर 9 दिवस आपणाला काय जेवण वगैरे करायचं नाही, कारण उपवासाचे पदार्थच आपणाला खायचे. तर सर्व ताईंचं पण सगळं झाले का नाही स्वच्छता वगैरे नक्कीच कमेंट करून सांगा.
तर बघा आपलं जेवण स्वयंपाक वगैरे झाला आणि सगळ्यांचे जेवण वगैरे झाली. तर आपली नवरत्न आहे तर नवरत्नासाठी जी लागणारी वस्तू आहेत तर त्या वस्तू आज आपण मी घेऊन आले. तर बघू शकता अशा प्रकारे ही पत्रावळी एक आणलेले आणि फुलं आणले तेवढी. आणि पाटावर हातरायला आपल्याला लाल वस्त्र लागते तर हे लाल कापड आणले. पुन्हा हा दोराच म्हणजे वात जे असते ना ते वात आणलेले. पुन्हा हे धान्य पण आणले बघू शकता अशी. म्हणजे मी काय केले जरा वर वतून ठेवलेत हडकण्यासाठी. नारळ आणि हा कलावा लागतो आपल्याला नारळाला बांधायला तो पण आणलेला आहे मी. खाऊची पानं आणि हा घट आणलेला आहे रंगीत मस्त असा.
केळी आपणाला केळी पण म्हणजे कसं देवापुढे ठेवायला केळी लागतात म्हणून केळी पण आणले. आणि उंबऱ्याला आपल्या <clears throat> आंब्याच्या पाण्यात तोरण बांधायचं असते तर अशी पानं पण आणले. ती पानं आमच्या दारातलीच आहेत झाडाची, तर तोडून आणले. तर आता याला आपलं तोरण बनवून घालायचं आहे. तर त्याला एवढं साहित्य आणले. तर व्हिडिओ कसा वाटला ना?
वावरी राहिली की वावरी.
हां हां, वावरे पण आणले, बघू शकता विकत आणले बरं का वावरे, कारण पाऊस पडल्यामुळं वावरे सगळे असे चिखल झाला आहे त्याचा, त्यामुळे विकत आणले 20 रुपयाची. तर चला आता एवढ्यातच आपण ही करायचं आहे. आता थोडी 20 रुपयाची एवढीच आली थोडी, तेवढ्यातच आता आपल्याला घट बसवून घ्यायचे. तर नवरत्नाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, सर्व ताईंना दादांना. तर चला आता व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा.